स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयात शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला. यावेळी शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत केलेल्या कामांची देयके न मिळाल्याचा मुद्दा उपस्थित केलाय. शेतकऱ्यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून विहीर, गायगोठा, घरकुल यासारखी अनेक कामे पूर्ण केली, परंतु 2024 पर्यंतच्या देयकांची अद्यापही बिलं अदा करण्यात आली नाहीयेत. शेतकऱ्यांनी कार्यालयाचे उंबरठे झिजवले असून अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी 2021 ते 2024 या कालावधीत पूर्ण झाल्या असतानाही त्यांचे बिल अद्याप मिळाले नाही. हे बिल का मिळाले नाही असा संतप्त सवाल करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना घेराव घालून प्रश्न विचारत होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट इशारा दिलाय की जोपर्यंत शेतकऱ्यांची बिलं त्यांच्या खात्यात जमा होत नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयातून उठणार नाही. शेतकऱ्यांची पिळवणूक दिवसेंदिवस वाढत चालली आहे, याकडे प्रशासन अजूनही दुर्लक्ष करते अशी तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. काही शेतकऱ्यांनी असा देखील आरोप केला आहे की पंचायत समितीचे अधिकारी फाईल मंजुरीसाठी पैसे मागत आहेत, मात्र यावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मौन राखले. शेतकऱ्यांनी आंदोलन करत जर शेतकऱ्यांना त्रास दिला तर आम्ही तुम्हाला त्रास देऊ अशी घोषणा केली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषद येथे रोजगार हमी योजनेच्या सीओ कार्यालयामध्ये आम्ही बसलेलो आहोत. इथं त्यांचं म्हणणं आहे की 2024 पर्यंत आम्ही गोठ्याचे, विहिरीचे, घरकुलाचे बिल सगळे आम्ही दिलेले आहेत, परंतु जिल्ह्यात असं कुठेही झालेलं नाही. तोंड बघून वाढ इथं चालू आहे. बीडीओला यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना ह्या ऑफिसपर्यंत ज्या शेतकऱ्यांचे पैसे आलेत, ज्या दलालांचे पैसे आलेत, त्यांच्याच विहिरीचे पैसे निघालेले आहेत, त्यांच्याच गोठ्याचे पैसे आलेले आहेत. ज्यांनी पैसे दिले नाहीत असे 2021 मध्ये सुद्धा कंप्लीट केलेल्या विहिरी आहेत, त्यांना एक रुपया सुद्धा या ऑफिसनं, या सरकारनं दिलेला नाही. एकीकडं पालकमंत्री सुद्धा, त्यांचे जिल्हा अध्यक्ष हे सुद्धा परेशान आहेत की बीडीओ 9ला 9 पैसे हाणायलेत, खासदार सुद्धा म्हणालेत की बीडीओ गठुडं बांधू बांधू पैसे घेऊन चाललेत. असं असताना जिल्ह्यातला शेतकरी, गावगाड्यातले, ग्रामीण भागातले लोक मात्र नागवल्या चाललेले आहेत. अधिकारी मात्र गठुडं बांधू बांधू घरी घेऊन चाललेले आहेत आणि शेतकरी मात्र नागवल्या चाललेला आहे. जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत आम्ही इथून उठणार नाहीत. जर बळजबरी करून आम्हाला इथून उठवायला लावलं तर चौथ्या मजल्यावर जाऊन उड्या मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही.